दोन प्रेमी आहेत आणि त्यांच्या प्रेमाला सगळ्यांचा विरोध होतो, त्याच्यामुळे ते पळून जातात. आता त्याच्यानंतर पळून गेल्यानंतर मग घरच्यांना वाटतं की नाही बाबा टेन्शन नको, म्हणून घरचे त्यांचं लग्न ठरवतात. लग्नाचे अर्धे विधी सुरू होतात, अर्धे झालेले असतात आणि काही तासातच लग्न होणार होतं. त्याच वेळेस नवरा आणि नवरीची भांडणं होतात आणि नवरा नवरीला मारून टाकतो, तिचा मर्डर करतो. डोकं हँग करून टाकणारी ही घटना आहे आणि पळून जाणारी जी मंडळी आहेत त्यांना धडा शिकवणारी आजची ही घटना आहे. त्यामुळे ती घटना अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर बघा. तर याच्यासाठी आता आपल्याला जायचं आहे गुजरातला. गुजरात हे एक राज्य आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्या ठिकाणचं भावनगर हे एक शहर आहे. आता त्या ठिकाणचं प्रभुदास तलाव जो भाग आहे त्या परिसरामध्ये टेकरी चौक आहे. तर त्या ठिकाणी अग्निशामक दलाचं कार्यालय आहे. त्या कार्यालयाच्या पाठीमागे मफतनगर नावाचा भाग आहे, त्याच्या ठिकाणचं स्ट्रीट क्रमांक दहा आहे. या भागामध्ये हिम्मतभाई राठोड नावाचे गृहस्थ राहत आहेत. तर त्यांना एक मुलगी आहे, त्या मुलीचं नाव आहे सोनी किंवा सोनीबेन आणि वय साधारणपणे वीसच्या आसपासचं आहे. आणि मुलगी आता वयात आलेली आहे, लग्नाच्या वयात आलेली आहे आणि वडिलांना मुलीची काळजी वाटते. त्याच्यामुळे मग आता कुठल्याही वडिलांना जेव्हा मुलगी वयात येते त्यावेळेस एक मनाला घोर लागतो की आपल्या मुलीचं आता लग्न करायचं, तिचा संसार, तिचं जीवन, तिचं पुढचं आयुष्य वगैरे ह्याच्यासाठी ते प्रयत्न करत राहतात आणि तिचं पुढचं आयुष्य सुखी व्हावं याच्यासाठी ते अहोरात्र झटत राहतात. तर याच्यासाठी मग आता त्यांनी आपल्या मुलीला जे स्थळ बघायला वगैरे सुरुवात केली होती. आता याच सुमारास त्यांच्या त्या भागाच्या परिसरामध्ये राहणारा साजन बरैया नावाचा एक तरुण होता. तो सुद्धा याच वयाचा होता आणि येता येता किंवा जाता जाता किंवा जाता येता या दोघांच्या मध्ये म्हणजे ही सोनी आणि तो साजन यांच्यामध्ये जवळीक निर्माण होते, प्रेम संबंध निर्माण होतात, आवडा आणि आवडी निर्माण होते. आता इकडं मुलीच्या घरातली मंडळी आता वयात आल्यामुळे तिच्यासाठी स्थळ शोधतायत आणि इकडं मात्र या मुलीनं स्वतःचा जोडीदार निवडलेला होता. आता हे कळल्यानंतर जेव्हा हे बाब बाहेर कळते, घरच्यांना कळते, त्यावेळेस कोण म्हणजे मुलाच्याही घरच्या घरच्यांना किंवा मुलीच्याही घरच्यांना ही गोष्ट आवडलेली नव्हती. मग यांनी आपल्या मुलीला समजावले की बाबा मुलगा तुझ्यासाठी योग्य नाहीये किंवा त्याची वागणूक वगैरे योग्य नाहीये, त्यामुळे त्याच्याबरोबर संबंध ठेवू नको. अगदी तळमळीनं घरातली मंडळी सांगत होती, पण मुलीच्या डोक्यात काही प्रकाश पडत नव्हता. आणि त्याच्यानंतर त्या मुलीनं पुढचं पाऊल उचललं, ती म्हणजे त्या मुलाबरोबर ती पळून गेली. पळून गेल्यानंतर मग आता घरच्यांनी आता मुलगी कुठे गेली, काय झालं, गायब झाली वगैरे वगैरे, मग ते बाकीचं जे काही प्रक्रिया होते ती सगळी प्रक्रिया झाली, पण ती काय मुलगी माघारी आली नाही. आता ही घटना साधारण वर्ष दीड वर्षापूर्वी घडलेली होती. आता याच्यानंतर मग त्या घरच्यांनी ह्या दोघांनाही शोधलं, शोधल्यानंतर मग घरी बोलावलं, त्यांना समजावलं आणि याच्यानंतर एवढं सगळं झालं तरी पण हे दोघं मग आता लिव्ह इन मध्ये राहत होते. म्हणजे लग्न न करता दोघंही लिव्ह इन मध्ये भाद्रपदीमध्ये राहायला लागलेले होते. आता काय करायचं, शेवटी त्या घरच्यांना टेन्शन यायला लागले की समाजामध्ये बदनामी होते आहे आणि हे तर काही विचार करत नाहीत, पण आपल्याला घरच्यांना तर विचार केला पाहिजे.
आणि त्यानंतर मग दोन्ही कुटुंबांच्या म्हणजे दोन्ही आई वडिलांनी किंवा दोन्ही बाजूच्या लोकांनी संमती दिली की बाबा यांचं एकदाचं लग्न उरकून टाका. आणि अशा पद्धतीनं दोघांचंही लग्न ठरलेलं आहे. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला म्हणजे या दिवशी यांचं लग्न होणार आहे. आणि याच्यासाठी कनकोत्री म्हणजे कनकोत्री हा गुजराती भाषेतला शब्द आहे आणि त्याला आपल्याकडे जसं लग्नपत्रिका म्हणतात तसं तिथं कनकोत्री म्हणतात, अशी माहिती मला मिळाली. आता जे आपले गुजराती बांधव असतील तर ते यावरती करेक्शन करतील की नक्की काय आहे. पण कनकोत्री वगैरे वाटलेले होते वगैरे असं सगळं झालेलं होतं. सगळ्यांना निमंत्रण पोहोचलेलं होतं. सगळीकडे आता आनंदी आनंद होता. मुलीला तिच्या मनाप्रमाणे तिचा जोडीदार मिळालेला होता, मुलाला त्याच्या मनाप्रमाणे ते जोडीदार मिळालेला, म्हणजे दोघांच्याही मनाप्रमाणे सगळं झालेलं होतं. आणि आई वडिलांनी हे सगळं मजबुरीमध्ये केलेलं होतं. विशेष म्हणजे आई बापांनी विरोध केला, त्या विरोधावरती सुद्धा यांनी विजय मिळवलेला होता. आणि आता यांच्या घरामध्ये सनई चौघडा वाजायला सुरुवात झालेली होती. सगळीकडे आनंदाचं वातावरण पसरलेलं होतं. आणि आता आदला दिवस होता म्हणजे चौदा नोव्हेंबर. आता या दिवशी म्हणजे जसं आता आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे विधी असतात, साखरपुडा असतो, त्याच्यानंतर हळद असते, त्याच्यानंतर अजून काय काय आता आपल्याकडे ते संगीत वगैरे पण चालू झालेलं आहे. तर तशा पद्धतीनं अनेक कार्यक्रम जसे आपल्याकडे असतात तसेच तिकडं पण असतात. तर चौदा नोव्हेंबर या दिवशी पिठीचा कार्यक्रम होता आणि त्याच्यात पण गाणं नाचणं वगैरे सगळं झालेलं होतं. सगळे नाचत होते, गात होते, पोट भरून खात पण होते, सगळं काही यथासांग पार पडत होतं. आता याच काळामध्ये म्हणजे आदल्या दिवशीच नवरा आणि नवरी यांच्यामध्ये काहीतरी बिनसलं होतं. म्हणजे नवरीचे कपडे, पैसे याच्यावरून हा विषय चाललेला होता आणि याच्यामध्ये दोघांची कडाक्याची भांडणं झाली होती. आता भांडणं झाली पण आता शेवटी अगोदर ऑलरेडी वर्ष दीड वर्ष ते दोघं लिव्ह इन मध्ये राहत होते, त्याच्यामुळे आता अगदी एकमेकांच्या सगळ्या गोष्टी एकमेकांना माहीत होत्या, त्यामुळे यांच्यामध्ये भांडणं झाली एक नॉर्मल गोष्ट असं बाकीच्यांना वाटत होतं. आणि आता एकदम जोरदार भांडणं झाली, इतकी भांडणं झाली की ती जी मुलगी आहे ती मुलगी आपल्या आई वडिलांच्या घरी आली, वडिलांच्या घरी आली आणि तिथून ती आजीच्याकडे गेली. आता लक्षात घ्या, हे सगळं एकाच परिसरातले आहेत, तर त्या इथली होती ती तिकडे गेली, अशा पद्धतीनं झालं. आता ही बाब जी आहे त्या पतीला म्हणजे साजनला आवडली नाही आणि त्यानं मग थोडीफार टाकली टाकली म्हणजे थोडंसं मद्यप्राशन केलं आपण असं म्हणूया. आणि त्याच्यानंतर मग तो सोनीच्या घरी लेझिम खेळत खेळत गेला. खेळत खेळत आला, हलत डुलत हलत डुलत डुलत तो घरामध्ये शिरला. शिरला तर समोर सोनीचा भाऊ होता, बंधुराज होते आणि यानं त्या बंधुराजालाही चाकू दाखवला, काठीनं त्यांच्यावरही हल्ला केला, मारहाण करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर मग मुलाला वाचवण्यासाठी वडील आले, तर वडिलांवरती सुद्धा त्यानं काठीनं हल्ला केला होता, त्यांना पण मारहाण केलेली होती. आणि त्यानंतर तो तिथून त्या आजीच्या घरी गेला आणि तिथून सोनीला घेऊन तो स्वतःच्या घरी गेला. तर अशा पद्धतीनं हे सगळं झालं होतं.
आणि घरी गेल्यानंतर पुन्हा या दोघांच्या मध्ये, पती पत्नीमध्ये म्हणजे होणाऱ्या पती पत्नीमध्ये वाद निर्माण झाला आणि हा वाद इतका टोकाला गेला की त्यानं त्याच्या बाजूला पडलेला जो पाईप होता, लोखंडी पाईप होता, तो पाईप घेतला आणि तो त्या बायकोच्या डोक्यामध्ये घातला आणि तिच्यावरती वार केले आणि तिचं डोकं त्या भिंतीवर दनादन दनादन आपटलं आणि इतकी मारहाण तिला केली होती की अक्षरशः ती सोनी रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली होती आणि त्यानंतर तिचा जागीच मृत्यू झाला होता. म्हणजे तिचे हात मेहंदीनं माखलेले होते आणि आता ते रक्तानं माखले होते आणि ती पाठीवरती पडलेली होती. दुर्दैव बघा, या लग्नासाठी ही किती खुश होती, ही सोनी किती खुश होती. तिनं तिच्या एका हातावरती I love Saajan अशा पद्धतीचा टॅटू गोंदवून घेतला होता आणि दुसऱ्या हातावरती तिनं मेहंदीनं अखंड सौभाग्यवती असं काढलेलं होतं. पण लग्न होण्याच्या अगोदरच, बाकी सगळं झालं पण लग्न होण्याच्या अगोदरच तिची हत्या झाली आणि त्यानं हत्या केली होती ज्याच्यासाठी तिने एवढं सगळं केलं होतं. आता या घटनेची माहिती पोलिसांना मिळते. त्यानंतर पोलिसांचा ताफा घटनास्थळी येतो, ती बॉडी वगैरे ताब्यात घेतली जाते, पोस्टमार्टम केलं जातं. आता या घटनेबाबत सोनीचा जो भाऊ आहे विपुल, तर यानं गंगाजलिया पोलीस ठाण्यामध्ये साजन याच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केलेली आहे आणि आता पोलिसांनी पुढचा तपास सुरू केलेला आहे. आता या घटनेतील आरोपी जो आहे किंवा तो पती जो आहे किंवा तो प्रियकर जो आहे, तर हा अगोदर सुद्धा काही गुन्ह्यामध्ये अडकल्याची माहिती समोर येते. म्हणजे दरोडासारख्या गुन्ह्यामध्ये सुद्धा त्याचा सहभाग होता आणि तुरुंगवासही त्यानं भोगला होता असं काही माध्यमातून समोर येते. एवढंच नाही तर चौदा नोव्हेंबरला म्हणजे याच्या लग्नाच्या आदल्या दिवशी, आदल्या रात्री त्याच भागातील एका कुटुंबाला या साजननं लोखंडी डंबेलनं मारहाण केलेली होती आणि त्यांच्या घराची तोडफोड केलेली होती, दहशत निर्माण केलेली होती. आता या प्रकरणी गंगाजलिया पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती, परंतु पोलिसांनी कोणतीही कारवाई केलेली नव्हती, फक्त तक्रार नोंदवून घेतली होती. आता जर याला अटक केली असती तर हत्या थांबवता आली असती असं काही लोकांचं म्हणणं आहे. अर्थात जर समजा पोलिसांनी त्याला अटक केली असती तर हेच लोक म्हटले असते की बिचाऱ्याचं लग्न आहे आणि त्याला मुद्दाम अटक केलेली आहे. असो, तर अशा पद्धतीची ही घटना समोर आली होती. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? कारण प्रकरणं जी असतात ती घडून जातात. कदाचित आता आपल्यापर्यंत माध्यमातून जी माहिती आली ती आणि वास्तवात जे घडले त्याच्यामध्ये काही तफावत असू शकते आणि काही आता पुढं तपासाअंती काही गोष्टी समोर येतील, पण याच्यातनं धडा फार महत्वाचा असतो. अनेकदा आईबाप आपल्या मुलीला तळहाताच्या फोडाप्रमाणे वाढवतात, लहानाची मोठी करतात, तिच्या भल्याचा, तिच्या चांगल्याचा, तिच्या भविष्याचा विचार करतात, त्यासाठी पैशाची तरतूद करतात आणि हीच कन्या एखाद्याच्या पाठीमागे कोणताही विचार न करता जाते. आता अशा वेळेस त्या आईबापांनी काय करायचं?
तर साधी गोष्ट आहे की आपल्याकडे जर मुलगी अठरा प्लस अठरा वर्षापेक्षा जास्त असली तर कुणी काहीही म्हटलं, कुणी काहीही केलं, आई वडिलांचं काहीही चालत नाही. ते मुलगी म्हटली मला असं करायचंय तर ते तसं केलं जातं अशा पद्धतीने. त्याच्यामुळे जर समजा असं घडलं तर त्या मुलीनं जर स्वतःच्या मनानं स्वतःचा निर्णय घेतला असेल तर तिला आपले हात असे करायचे आणि दिल्या घरी सुखी राहा असं म्हणायचं आणि आपलं स्वतःचं आयुष्य आनंदाने जगायचं. निगेटिव्ह विचार करायचा नाही, इमोशनल विचार नाही करायचा, प्रॅक्टिकली वागायला शिकायचंय. आणि एक लक्षात ठेवा की जी आय मुलं आपल्या आई-बापांना त्रास देतात तर ती कधीही त्यांचं स्वतःला ते सुखी राहू शकत नाही, त्यांना त्यांचं कधी चांगलं होत नाही, कारण ज्यांनी आई-बापांना त्रास दिलेला आहे आणि आज ना उद्या त्यांना त्यांच्या आई-बापांच्या अश्रूंची आणि आई-बापांच्या तळमळीची परतफेड करायला लागते. आणि म्हणून आई-बापांनी मुलांच्या बाबतीमध्ये फक्त आशीर्वाद द्या, बाकी जे नियती आहे ती सगळं बघून घेते. दुसरी गोष्ट, मुलीनं स्वतःसाठी समजा स्वतःचा पती निवडला किंवा आई वडिलांनी त्या मुलीसाठी एखादा मुलगा निवडला, यांच्यामध्ये काय फरक असतो? अक्षरशः जमीन आसमानाचा फरक असतो. मुलगी जेव्हा एखादा मुलगा निवडते त्यावेळेस ती इमोशनली भावनिक होऊन निवड करते आणि त्याच्यामुळे तिची निवड फक्त दहा टक्के बरोबर असते, नव्वद टक्के तिची इमेज, तिची जी निवड आहे ती चुकते. नव्वद टक्के त्या मुलीची फसवणूक होते, कारण त्या मुलीला जसं पाहिजे तसं दाखवलं जातं आणि त्याला त्या पद्धतीने अभिभूत केलं जातं किंवा थर्ड क्लास भाषेत सांगायचं तर पटवलं जातं. जर समजा मुलीच्या बापानं मुलीसाठी जर पती निवडायचा ठरवलं किंवा जावई निवडायचा ठरवलं तर मात्र तो बाप सगळी माहिती काढतो, व्यवहारी विचार करतो आणि तो नव्याण्णव टक्के बरोबर येतो. एक टक्का फक्त फसवणूक होऊ शकते, पण नव्याण्णव टक्के मात्र तो तिच्यासाठी चांगलंच स्थळ निवडतो. आणि म्हणून मुलींनी ठरवायचं की बापानं ठरवायचं हा आता त्यांच्या परिवारातला विषय आहे, कोणी काय करायचं. पण लक्षात ठेवा, मुलीने जर स्वतः पती ठरवला, इमोशनली ठरवला तर मात्र ती नव्याण्णव नव्वद टक्के का होईना तिथं त्याला फसवणूक होण्याची शक्यता असते. पण घरच्यांनी ठरवलं तर ते नव्याण्णव टक्के बरोबर येतं, हे लक्षात ठेवायचं. अर्थात तुमचं आयुष्य आहे, तुमचं जीवन आहे, तुम्हाला जसं वागायचं जसं जगायचं तसं तुम्ही करू शकता, कारण ज्याचा हात मोडतो त्याच्या गळ्यात पडतो. त्याच्यामुळे आपलं काम आहे सांगायचं, शेवटी ज्याचं त्याला कळतं, शेजाऱ्याला नवल वाटतं. असो. तर आता या घटनेमध्ये मुलगा जो आहे तो अगोदर चुकीचा होता, पण प्रेम आंधळं होतं आणि त्याच्यामुळेच मग हा बळी गेलेला आहे. आणि म्हणून प्रेम जर करायचं असेल, माझा कुठल्याही गोष्टीला विरोध नाहीये, प्रेम करा करू नका तो त्याचा त्याचा विषय आहे. फक्त करायचंय तर डोळसपणे करा किंवा विचार करून करा की आपण ज्या व्यक्तीला आपला आयुष्याचा जोडीदार मानतो आहोत किंवा जोडीदार मानणार आहोत तर तो प्राणी त्या पात्रतेचा आहे का, किंवा ती व्यक्ती त्या पद्धतीनं आपल्याला साथ देऊ शकते का, याचाही विचार करायचा आणि त्यानंतरच त्या व्यक्तीबरोबर ते संबंध जोडायचे. अर्थात जे माणसं विचार करतात तेच असं करू शकतात, जे विचार न करता बाकीच्या गोष्टी करतात त्यांच्यासाठी आता काय करणार शेवटी. त्यानंतर आता चौथा मुद्दा लक्षात घ्या.
एखाद्या मुलीनं तिच्या मनाप्रमाणे सगळं केलं तर अनेकदा आई वडील काय करतात, स्वतःच्या स्वतःला त्रास करून घेतात की अरे आम्हाला असं झालं, आमचं तसं झालं. तर अशा लोकांना माझी विनंती आहे, याच्यामध्ये तुमची काहीही चूक नाही, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही स्वतः आनंदात राहा. आता काय झालंय, ते मोबाईल आले, त्याच्यानंतर ते मीडिया आणि त्या बाकीच्या गोष्टी, त्या त्यात परत ते कुठल्या तरी कामाच्या निमित्ताने किंवा शाळा कॉलेजच्या निमित्ताने मुलगी जाणार आणि सांगताना वेगळं सांगणार, करताना वेगळं करणार वगैरे. ह्याच्यामध्ये आईबापांचा दोष नसतो, शेवटी ती काहीतरी निर्णय घेत असते आणि त्याच्यामुळे आपण स्वतः टेन्शन घेऊ नका. परत परत तो तेच सांगतोय की आई बापांनो, तुम्ही असल्या गोष्टीचं टेन्शन आता घेऊ नका. ज्यांचं ज्यांचं नशीब आहे तसं तसं होईल, जे नियतीनं त्यांच्या भाळावर लिहिलंय तसं ते होईल. तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही आनंदाने सुखाने राहा. जे काय आपलं उरलेलं आतापर्यंत त्या मुलांसाठी त्या मुलीसाठी तुम्ही जगले, इथून पुढे तुम्ही स्वतःसाठी जगा, ही गोष्ट लक्षात ठेवा. बरं, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे? आणि हा विषय जो आहे ना अत्यंत गंभीर आहे आणि आता इथून पुढे तर हा ट्रेंड होणार आहे, इथून पुढे तर याच गोष्टी होणार आहेत आणि लग्न अशाच पद्धतीने होणार आहेत. त्याच्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका. आपण आपल्या पद्धतीनं आणि आपण संस्कार करतो ते चांगल्या पद्धतीनं झाले पाहिजेत याचा विचार करा. बाकी जे होईल ते होईल. फक्त परत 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 सांगतो, तुम्ही स्वतःला टेन्शन घेऊ नका आणि आनंदाने सुखानं जगण्याचा प्रयत्न करा आणि सुखानं जगा. बरं, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.